ख्रिस्तात सलाम माझा. मी Pastor Vicky Jadhav आणि आपल्या प्रत्येकाचे मी मनापासून आभार मानतो की खरोखर तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओला देखील अनेक प्रकारच्या गोष्टीने शेअर केलं, लाईक केलं. या नवीन वर्षाच्या व्हिडिओसाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे आणि खरोखर आपल्या प्रत्येकाला माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून, मंडळीकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज तुमच्याकरिता एक नवीन वचन घेऊन मी आलो आहे आणि ते वचन म्हणजे पवित्र शास्त्रामध्ये प्रकटीकरण अध्याय 21 वचन 5, मी सर्व काही नवीन करीत आहे. पवित्र शास्त्र सांगते, पहा, मी सर्व काही नवीन करत आहे. मागचं वर्ष जे गेलं ते गेलं, आज देवाने नवीन अध्याय सुरू केला आहे. जुन्या चुका नाही, तर नवीन कृपा आहे. नवीन वर्ष म्हणजे नवीन आशा. प्रभू हे नवीन वर्ष तुमच्या हातात देत आहे. तर मग त्या परमेश्वराला प्रार्थना करा की हे प्रभू, हे नवीन वर्ष मी तुझ्या हातात देत आहे, माझं जीवन तू नवीन कर. प्रभू येशूच्या नावाने से आमेन.